जिल्हा परिषद शाळांवरील शिक्षकांची बिंदू नामावली निश्चित झाल्यानंतर बदली समायोजन प्रक्रिया जवळपास आटोपली आहे. मात्र मेळघाट या आदिवासी बहुल क्षेत्रात तीनशे तेरा शिक्षकांची पदे रिक्त आहे, तर गैर आदिवासी भागात उर्दू माध्यमाच्या अठ्ठावन्न शिक्षकांच्या रिक्त जागा आहे. या जागा भरण्यासाठी शासन स्तरावरून आता हालचाली सुरू झाल्या आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून यापैकी उर्दू माध्यमाच्या अठ्ठावन्न रिक्त जागा भरल्या जाणार आहे. यासाठी माहिती शिक्षण विभागानं नुकतीच शासनाकडे सादर केलेली आहे. लवकरच प्रक्रिया सुरू होईल असे सूत्रांकडून सांगण्यात आले. विशेष म्हणजे सध्या पेसा क्षेत्रातील पदे सध्या भरली जाणार नसली तरी ही पदे आगामी काळात होणाऱ्या पेसा क्षेत्रात होणाऱ्या पदभरती दरम्यान भरली जाणार आहे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या बिंदू नामवलींचं भिजत घोंगडं गेल्या अनेक वर्षांपासून कायम आहे. यामुळे गरज असतानाही शिक्षकांच्या बदल्या करण्यात येत नव्हत्या. याशिवाय आंतरजिल्हा बदल्यांनीही शिक्षकांना रिक्त जागेवर सामावून घेताना अडचणी होत्या. नव्यानं भरतीही करता येत नव्हती. त्यामुळे शिक्षण विभागानं हा प्रश्न प्राधान्यानं हाती घेतला होता. सीईओ अविशांत पंडा यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनवणे आणि त्यांच्या चमूनं बिंदू नामावलीचे काम पूर्ण करून घेतले. बिंदू नामावली निश्चित झाल्यानंतर रिक्त जागांची स्थिती समोर आली. यात जिल्हा परिषदेतील उर्दू माध्यमाच्या अठ्ठावन्न जागा रिक्त असलेल्या या जागा आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरल्या जाणार आहे.